जे जे मगदूम अभियांत्रिकेमध्ये प्रथम वर्ष विद्यार्थ्यांचे स्वागत पात्र विद्यार्थ्यांना विशेष स्कॉलरशिप प्रदान जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये प्रथम वर्ष अभियांत्रिकेमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थी व पालकांचा स्वागत व सत्कार समारंभ संपन्न झाला कार्यक्रमाची सुरुवात ट्रस्टचे दिवंगत चेअरमन कैलासवासी डॉक्टर जे जे मगदूम व कैलासवासी प्रभा जे मगदूम यांच्या प्रतिमेस वंदन करून करण्यात आली प्रथम वर्ष विभाग प्रमुख डॉक्टर एम बी भिलवडे यांनी प्रास्ताविकात उपस्थितांचे स्वागत करून कार्यक्रमाचा हेतू विषद केला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद होते अभियांत्रिकी महाविद्यालयाची स्थापना एकोणीसशे ब्याण्णवची असून गेल्या बत्तीस वर्षामध्ये शिक्षण घेत असलेले अनेक यशस्वी विद्यार्थी देशात व परदेशात नोकरी करत आहेत महाविद्यालयीन प्लेसमेंट विद्यापीठातील रँकर परदेशात स्कॉलरशिप मिळवून शिक्षण घेत असलेले विद्यार्थी यांचा आढावा घेऊन दोन हजार चोवीसमध्ये प्रथम वर्ष प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्यासाठी महाविद्यालयाकडून जाहीर केलेल्या डॉक्टर प्रभा म जे मगदूम स्कॉलरशिपची माहिती प्राचार्यांनी दिली व फीमध्ये दिलेल्या सवलतीचा लाभ घेऊन विद्यार्थ्यांनी आपले करिअर करावे अशा शुभेच्छाही दिल्या ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व वा व्हाईस चेअरमन डॉक्टर सोनाली मगदुम यांनी प्रवेश प्राप्त विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले चांगल्या प्लेसमेंटसोबत चांगले इन्फा इन्फ्रास्ट्रक्चर देण्यामध्ये व्यवस्थापन कोणत्याही प्रकारची कुचराई करणार नाही तसेच वेगवेगळ्या कंपन्यांची सामंजस्य करार करून चांगल्या नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातील विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असे नमूद केले याप्रसंगी कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील आडमोटे उपस्थित होते या कार्यक्रमासाठी विद्यार्थी पालक व सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते कार्यक्रम पार पाडण्यासाठी प्रथम वर्ष अभियांत्रिकी विभागाने परिश्रम घेतले रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाली नमदार जयसिंगपूर